Wama लढाई सन्मानाची हा चित्रपट आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्त्रियांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर या चित्रपटातून भाष्य करण्यात आले. तेवीस मे रोजी Wama चित्रपट प्रदर्शित होणार आहे. स्त्रियांच्या संघर्षाची कहाणी या चित्रपटातून दाखवण्यात आली आहे.
नमस्कार, मी ईशा जगताप. आजकाल स्त्रिया पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून वाटचाल करू लागलेल्या आहेत. अशाही स्त्रिया आहेत ज्यांना या एकविसाव्या शतकातही सासूरवास भोगावा लागतो. या अत्यंत ज्वलंत आणि समाजातल्या महत्त्वाच्या विषयावर प्रकाश टाकणारा चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येतोय. या चित्रपटाचं नाव आहे Wama लढाई सन्मानाची.
Wama नावाप्रमाणेच Wama म्हणजे स्त्री. आपण म्हणतो नेहमी की वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभाई, म्हणत म्हणत मोठे झालोत. तर Wama म्हणजे डाव्या बाजूला उभी असलेली वामांगी, तर अशी व्यक्ती म्हणजे स्त्री. तर एका अ, म्हणतो ना की स्वतःवरती विश्वास असणाऱ्या अशा स्त्रीची भूमिका आहे. सरला नाव आहे तिचं. नावाप्रमाणेच मी अगदी सरळ आहे, पण तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही माझ्या वाकड्यात शिरत नाही आहात.
मी सुरेश राव नागरे ही भूमिका करतोय. त्याची अ, स्वतःची एक वेगळी फिलॉसॉफी आहे. त्याला म, त्याचं वेगळंच एक कॉन्स्टिट्यूशन चालतं की हे जे आहे ते असं आहे आणि हे अगदी अगदी बरोबर आहे आणि त्याकडे प्रत्येक गोष्टीचं जस्टिफिकेशन आहे. अ, मला ही भूमिका करताना खूप चॅलेंजिंग होतं, कारण मुळात मी तसा नाही आहे. या चित्रपटामध्ये महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचं एक गाणं आहे जे सध्या व्हायरल चालू आहे.
चित्रपटगृहात जा, Wama लढाई सन्मानाची पाहायला. पण कधी रिलीज होणार आहे तो? कधी होणार आहे?
तेवीस मे दोन हजार पंचवीस.
तेवीस मे दोन हजार पंचवीसला आपल्या सर्व जवळच्या महिलांना घेऊन जा. त्यांना त्यांच्या आयुष्यात कणखर बनवण्यासाठी या मराठी चित्रपटाची भूमिका नक्कीच उत्तम असेल असं असं म्हणायला हरकत नाही आणि अशी मला खात्री आहे. आपण इथेच थांबूया. आपण पाहत रहा झी चोवीस तास. धन्यवाद.
Zee चोवीस तास.